मानेगाव बाजार येथे जादूटोणाविरोधी कायदा विषयी प्रबोधन कार्यक्रम पार पडले. भंडारा तालुक्यातील मानेगाव बाजार येथे श्रीमती रेवाबेन मनोहरभाई पटेल महिला कला महाविद्यालय भंडारातर्फे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ नागपूर यांच्या वतीने राष्ट्रीय सेवा योजना अंतर्गत महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यक्रमाचे आयोजन दिनांक 20 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजता दरम्यान करण्यात आले होते. या कार्यक्रमाला बुवाबाजी विभागाचे राज्य सहकार्यवाह विष्णुदास लोणारे यांनी जादूटोणाविरोधी कायदा 2013 विषयी सविस्तर माहिती दिली आणि समाजात असलेली आजची अंधश्रद्धा आणि श्रद्धाविषयी प्रबोधन केले आणि लाल धागा काळा करणे, आपोआप आग लागणे, लोह्याची लंगर सोडविणे, पाण्याचा दिवा पेटविणे असे विविध प्रकारचे वैज्ञानिक प्रयोग करून दाखविले. त्यामागील कारणे समजावून सांगितली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक नरेश बोरकर हे होते. यावेळी डॉक्टर कैलास ईश्वरकर, डॉक्टर श्वेता वेगड, प्राध्यापक जयश्री नंदेश्वर, पुरुषोत्तम गायधने, अश्विनी पडोळे, अनन्या आंबिलढुके, प्राची देशमुख, अंजली मेश्राम, रुचिता राघवते, साक्षी देवारे, समीक्षा तरारे, पायल उके, वैशाली भेदे, पायल सोनवाने, श्रद्धा बुधे, ऋतुजा मानकर, प्राजक्ता मानकर, भाग्यश्री कोसरे, श्वेता राऊत, गायत्री मेश्राम, ईसा मोटघरे, प्रतीक्षा धुर्वे, भूमिता खडसिंगे, सोनू मुटकुरे, दीप्ती उईके, प्रांजली कोराटी, नंदनी मडकाम, खुशी धुळे प्रामुख्याने उपस्थित होते.